श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
तर स्वामी माऊलींचं अखंड नामस्मरण आपण सर्वजण आज एकत्र करूया. तर आज लवकर थोडंसं नामस्मरण घेतलंय. बऱ्याच ताईंचं कसं असतं की बऱ्याच ताईंचं टायमिंग हे वेगवेगळं असतं. कोणी सकाळचं नामस्मरण जॉईन करतं, कोणी 6-7 वाजता ते म्हणतात आम्ही फ्री असतो, कोणी म्हणतं 10 वाजता, कोणी 11 वाजता. पण आपण एक टाईम फिक्स ठरवू, कारण बऱ्याच ताईंचं नामस्मरण होत नाही. त्यासाठी संध्याकाळचं मी कंटिन्यू नामस्मरण घ्यायचो, पण होत नसल्यामुळे त्या म्हणल्या की ताई तुम्ही एक टाईम ठेवा. तर कोणता टाईम ठेवायचा हे आपण ठरवूया. श्री स्वामी समर्थ प्राचीताई. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मला वाटलं विसरले. नाही नाही प्राचीताई, मी कोणाला विसरले नाही हो, माझ्या लक्षात आहे तुम्ही सगळे. अगदी सुरुवातीपासून तुम्ही शेवटपर्यंत माझ्यासोबत आहे. तुम्हाला कसं काय विसरून चालेल हो प्राचीताई? तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आज खूप काही गोष्टी आहेत आयुष्यामध्ये. तुम्हाला विसरून चालेल का? श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. ताई एक टाइम ठरवा. नाही, रोज घ्यायचंय प्राचीताई, टाइम ठरवायचंय. नेहमीप्रमाणेच मला असं वाटतं हा 7चा टाइम ठीक राहील सगळ्यांसाठी असं मला वाटतं. तर बघा तुम्हाला शक्य होतंय का, तर आपण 7च्या टायमाला स्वामी दत्तगुरू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण घेऊ. ताई हो, आम्ही पण नाही विसरलो आणि विसरणार पण नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेतून आपण भेटलेलो आहे ताई, त्यामुळं आपण एकमेकाला विसरूच शकत नाही. फक्त कसं आहे की माझं जे शेड्यूल आहे ते खूप बिझी झालंय सध्या.
श्री स्वामी समर्थ प्राचीताई, तुम्ही बघताय दिवसभर व्हिडिओ असतात, त्याच्यानंतर बघा तुमच्या सर्वांचे कुरिअर असतात, डिस्पॅचिंग असतं, म्हणजे असे बऱ्याचशाच काही गोष्टी असतात, त्याच्यातून वेळ भेटत नाही. पण मी जरी तुमच्याशी बोलू शकलो नाही तरी पण मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येकाला मार्गदर्शन करत असते. तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला मिळतात, त्याच्या माध्यमातून सेवा तुम्हाला करायला भेटते. आणि कसं असतं माहिती आहे का, फोन वगैरे उचलणं कोणाचे शक्य होत नाही, कारण होत आहे समजू शकतो. आता बघा आपल्याकडे स्टाफ पण आहे, तुम्ही तर बघताय आपलं कामाचं जे काही प्रोडक्शन आहे ते दिवसेंदिवस वाढत चालले. पहिलं फक्त वस्त्र अलंकार होतं, पण आता खूप मोठं झालंय ते, त्यामुळं प्रत्येकाला वेळ देणं शक्य नाहीये. पण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून बघा मी तुमच्यासाठी काही ना काहीतरी चांगले व्हिडिओ किंवा पॉझिटिव्ह किंवा मोटिवेशनल व्हिडिओ बनवत असते, प्रत्येकाला मार्गदर्शन करत असते. ज्या मी स्वतः सेवा करते त्या सेवासुद्धा मी तुम्हाला सांगत असते. कारण कसं असतं की स्वतः एखादी सेवा केली आणि दुसऱ्याला जर त्या सेवेचं फळ मिळालं तर ही खूप मोठी गोष्ट आहे बरं का. आणि प्रत्येक सेवा ही माझ्या स्वतःच्या स्वानुभवातल्या असतात. तुम्ही बघत असाल माता लक्ष्मीची सेवा तुम्हाला जसं सांगते मी, जसं की धनलक्ष्मी कुंचन असेल, म्हणजे बऱ्याचशाच काही सेवा सांगते, त्या सेवा करून तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये यश आणि तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती तुम्ही प्राप्त करू शकता. तर सर्वांना घर संसार ताई, ह्या पण एक ताई बघा अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नामस्मरण पण करतात आणि ते प्रत्येक व्हिडिओ आपले बघतात आणि प्रत्येक व्हिडिओला न चुकता काही ताईंची कमेंट असते बरं का, माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट असते. त्यामुळे कमेंट असल्यामुळं त्या माझ्या लक्षात राहतात, कारण त्यांची रोज कमेंट असते प्रत्येक व्हिडिओला न चुकता. त्यामुळे पटकन त्यांना म्हणजे पटकन त्यांचं नाव मला समजतं की ह्या ताई कमेंट करतात. आम्ही तेव्हापासून ओळखतो, अशी स्वामींची कृपा राहू दे अशीच. ताई स्वामी आपल्या सर्वांसोबतच आहेत. तर स्वामी श्री स्वामी समर्थ घर संसार ताई. तर चला आपण सगळ्यांनी नामस्मरण करूया. अजिबात कमेंट थांबवायची नाहीये. आजपासून कंटिन्यू नामस्मरण आपल्याला पुन्हा चालू करायचंय. फक्त आपण टाइम एक फिक्स करू, रात्रीचा 10 किंवा 7चा ह्या टायमाला. तर सकाळचं तर होतच नाहीये, पण सकाळचं पूजा झाल्यावरती मी एक माळ तर स्वामींचं नामस्मरण आपण पुन्हा एकदा घेऊ. मी पण करते कमेंट करते ताई. हो हो, भक्ती कळवे, भक्तीताई पण ह्या बघा भक्तीताई सुद्धा कमेंट करतात आणि त्यांचं सुद्धा नामस्मरण चालू असतं. चला तर आपण नामस्मरणाला सुरुवात करूया.
श्री स्वामी समर्थ. कमेंट अजिबात थांबवायची नाहीये. श्री स्वामी समर्थ, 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 Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.